उपवास असो किंवा नसो, sabudana batata papad हे सगळ्यांच्याच आवडीचे. पण बरेचदा पापड हे लालसर होतात, अजिबात फुलत नाही. पण आजचा हा पापड बघा किती छान पांढरा शुभ्र झाला आहे. बरं, जरा सुद्धा तेलकट झाला नाहीये. असे हे पांढरे शुभ्र अजिबात तेलकट न होणारे दुप्पट तिप्पट फुलणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बघा काय मस्त खुसखुशीत झाले आहेत. आपण जे प्रमाण पाहणार आहोत त्यामुळे हे पापड अजिबात तेलकट न होता छान असे खुसखुशीत होतात. बरं, अजिबात लालसर होऊ नये यासाठी आपण अचूक प्रमाण व पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचे पापड एक काय 100 किलोचे केले तरी सुद्धा इतके छान तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक चांगली खोल आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये बरोबर 300 ग्रॅम इतका साबुदाणा आपल्याला घालायचा आहे. हा आपला नेहमीचा जो साबुदाणा आहे तोच घेतलेला आहे. आता या साबुदाण्याला साधारण 2 ते 3 टेबलस्पून पाणी लावायचं आहे. हे असं पाणी सगळं या साबुदाण्याला चोळून घ्यायचं आहे. अजून मी गॅस चालू केला नाहीये. कढईमध्ये घालून हे सगळं असं साबुदाण्याला पाणी छान असं चोळून घ्यायचं. 2-3 चमचे पाणी पुरेसं होतं. आता गॅस चालू करायचं. गॅसची आच लहान ते मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरती हे साबुदाणे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहे. साबुदाण्याला पाणी लावून मग साबुदाणे भाजले ना की ते अगदी छान फुलल्यासारखे होतात. बरं, आतूनही एकदम खुसखुशीत होतात. त्यामुळे साबुदाण्याचे पापड अजिबात कडक न होता छान असे खुसखुशीत तयार होतात. साबुदाणा हा भाजायला साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. बघा इतका छान मस्त असा फुलल्यासारखा झाला आहे, पण याचा रंग बदललेला नाहीये. असे हे साबुदाणे मस्त खमंग भाजून घ्यायचे आणि मग ते एका परातीमध्ये असे थंड होण्यासाठी थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. साबुदाणे गरम असतानाच कधीही त्याचं पीठ करायचं नाही, कारण गरम असताना ते नरम असतात, म्हणून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे आपण बटाटे किसणार आहोत. तर बटाटे किसण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये ही चाळण घेतली आणि 1 किलो हे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले स्वच्छ धुतले आणि मग हे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आपल्याला चांगले असे किसून घ्यायचे आहेत. म्हणजे काय तर अगदी बटाट्याचे मोठ्या मोठ्या किंवा कण राहायला नको याकरता मी या पुरण गाळणीतनं हे सगळं गाळून घेणार आहे. पण अगदी लहान छिद्राची जर किसणी असेल तर त्यात गाळून घेतलं ना किंवा किसून घेतलं तरीही चालेल, किंवा मग हे असं जसं आपण पुरण गाळतो तसं पेल्याने हे असं गाळून घेतलं ना तरीही चालेल. आणि हे आपला आता बटाट्याचा किस बनवून तयार झालेला आहे. 1 किलो बटाट्यासाठी 300 ग्रॅम साबुदाणे हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता साबुदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आपल्याला चांगलं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. पण जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर करणार असाल किंवा गृहउद्योग करणार असाल तर मात्र गिरणीतून साबुदाणा दळून आणला तरीही चालेल. हे आता मी चांगलं पीठ तयार करून घेतलेलं आहे. ते आपल्या अगदी बारीक जे मैद्याची चाळण असते की नाही किंवा आपण कणिक चाळतो त्या चाळणीने हे असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसर भाग सगळा निघून जातो.
आता आपण यामध्ये बटाटा जो किसून घेतलेला आहे तो सगळा यामध्ये मिसळून घेणार आहोत. तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता, पण मी इथे 7 ते 8 मिरच्यांची भरड करून घेतलेली आहे. जरा कमी तिखटाच्या मिरच्या घ्याव्या म्हणजे पापडाला खाताना ठसका लागला जात नाही. साधारण चमचाभर जिरे घालून घ्यायचे किंवा जिरे पूड घातलीत तरीही चालेल. आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण 2 चमचे इतकं मीठ मी घालून घेतलेलं आहे. आता या 300 ग्रॅम साबुदाण्याचं जे पीठ आहे त्यामध्ये हे सगळं पीठ आपल्याला असं चांगलं मळून घ्यायचं आहे. 300 ग्रॅम हे प्रमाण अगदी बरोबर आहे. काही जण पाव किलो म्हणजे 250 ग्रॅमच घेतात, पण अशा कमी साबुदाणा वापरल्यामुळे काय होतं तर साबुदाण्याचा पापड लालसर होतो. म्हणून 1 किलो बटाट्यासाठी 300 ग्रॅम साबुदाण्याचं पीठ हे प्रमाण अगदी अचूक आहे. जर तुम्हाला अगदी गरज वाटली आणि जर बटाट्यांमध्ये मॉइश्चर कमी असेल तरच मात्र थोडंसं पाणी घेण्याची गरज लागते. थोडं थोडं हाताला पाणी लावून हे पीठ चांगलं मळून घेतलं तरीही चालेल. पण बघा, मी घेतलेल्या बटाट्यांमध्ये मॉइश्चर बऱ्यापैकी होतं, त्यामुळे मला जास्तीचं पाणी इथे घ्यायला लागलेलं नाहीये. पण आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना, अगदी आपल्याला तसं मौसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे जर गरज वाटली तर साधारण एक 4-5 चमचे किंवा वाटी, अर्धी वाटी इतकं पाणी तुम्हाला वापरावं लागेल. तुमच्या बटाट्यांमध्ये कितपत मॉइश्चर आहे ना त्या अंदाजाने तुम्हाला पाण्याचा वापर करावा लागेल. पण फार घट्ट असं पीठ मळायचं नाहीये, छान मौसूद मळायचंय. कारण साबुदाणा जसजसा भिजतो ना तस तसं हे पीठ घट्टसर होत जातं, म्हणून पाण्याचा हात लावून चांगलं असं हे मळून घ्यायचं आहे. आता हे आपण आता लगेच जरी पापड केले तरीही चालतील, पण आपण 10-15 मिनिटं हे झाकून असंच बाजूला ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते बटाट्यांमध्ये छान फुललं जातं आणि मग त्यानंतर हाताला किंचित तूप लावून घेतलेलं आहे. आपण हे उपवासाचे पापड करतोय ना, त्यामुळे मी तेलाचा वापर केला नाहीये, तर तूप लावून हे असे गोळे तयार करून घ्यायचे. एकदा आपले हे सगळे गोळे असे तयार असले ना की पापड आपले अगदी भराभर होतात. आणि हे गोळे एकदा का तयार करून झाले की मग एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये भरून ठेवले तरीही चालेल. आता सगळे मी गोळे तयार करून घेतले, त्यानंतर पापड लाटायला घेणार आहे. मी पापड लाटायच्या 3 पद्धती दाखवणार आहे. त्यासाठी एक प्लास्टिक शीटला किंचित तूप लावून घेतलं. सारखं तूप लावण्याची सुद्धा गरज नाही बरं का, फक्त एकदाच आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. फार तुपाचा तेलाचा वापर वाळवणीच्या पदार्थांमध्ये करायचा नाही. एक लाटी घेतली, हातावर किंचित अशी चांगली चोळून घेतली म्हणजे छान मौसूद होते. आणि मग त्यानंतर यावर दुसरी पॉलिथिनची पिशवी ठेवली आणि एखादी अशी प्लेट घ्यायची आणि त्याच्याने चांगलं असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हे बघा, लगेच आपला हा पापड बनवून तयार झाला आहे. अगदी सोपा आहे. फक्त हे पीठ ना अगदी 10 मिनिटं ठेवल्यानंतर जर घट्टसर झालं असेल तर मात्र पुन्हा पाण्याचा हात लावून मळून घेतलं तरीही चालेल. फक्त मौसूद पीठ करायचं की जेणेकरून भरभर आपले पापड तयार होतात. दुसऱ्या पद्धतीमध्ये पुन्हा आपण या प्लास्टिक शीट अशी खाली एक वर ठेवायची आणि मग या पद्धतीने लाटून सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला प्लेटने दाबून करायचं नसेल तर या पद्धतीने लाटून केलं तर हवा तितका पातळ आपल्याला पापड करता येतो. पण हा पापड खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड ठेवू नये, मध्यम आकाराचे करून घ्यायचे. बघा, हे असे चांगले मी पातळ पापड तयार करून घेतले. आणि आता तिसरी पद्धत म्हणजे ज्यांच्याकडे हे पुरी प्रेस किंवा हे पापडाचं जर मशीन असेल तर त्यामध्ये केलं तरीही चालेल. पुन्हा पॉलिथिनची शीट घेतली, त्यावर दुसरी पॉलिथिनची शीट ठेवायची. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की आपल्याला पीठ अगदी मऊसूत ठेवायचं आहे, त्यामुळे भरकन पापड छान असा पसरला जातो आणि छान हवा तेवढा पातळ आपल्याला करता येतो. भरपूर असे मी पापड तयार करून घेतले. त्यानंतर एक कॉटनचे कापड घातलं, त्यावर पॉलिथिनची पिशवी अंथरलेली आहे आणि त्यावर हे सगळे पापड आपल्याला असे वाळत घालून घ्यायचे आहेत. एका वेळी भरपूर पापड तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर एकदाच हे असे वाळत घालून घेतलेत ना तरीही चालेल. बघा, भराभर हे पापड बनवून होतात. अगदी एक तासामध्ये सुद्धा 1 किलोचे पापड आपले अगदी आरामात तयार होतात. जरी तुम्ही पुरी प्रेसनी करा किंवा लाटून करा तरी सुद्धा भराभर हे पापड बनवून तयार होतात. मी हे आजच्या दिवस घरामध्येच वाळवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हे आपल्याला जर ऊन असेल तर उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. हलकेसे अर्धी बाजू वाळली गेली की मग हे पापड उलटवून घ्यायचे आणि फॅनच्या हवेमध्ये सुद्धा अगदी आरामात वाळतात. मी घरामध्येच हे 2 दिवस पापड वाळवून घेतले. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हात वाळवा, पण ऊन येत नसेल तर घरामध्ये 2 ते 3 दिवस हे आपल्याला असेच वाळवून घ्यायचे आहेत. अगदी छान बघा, आपले पांढरे शुभ्र आणि पातळ असे पापड बनवून तयार झालेले आहेत. हे पापड तयार करताना आपण जरा सुद्धा तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे वर्षभर अगदी आरामात टिकतात किंवा याला जरा सुद्धा वास येत नाही. हे पापड जर भरून ठेवायचे असेल तर एखादी मोठी पॉलिथिनची पिशवी घ्यायची, त्यामध्ये हे सगळे पापड भरून ठेवायचे, पिशवीला गाठ मारायची आणि मग पिशवी ही डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे वर्षभर अगदी आरामात टिकतात. पण एक मात्र नक्की काळजी घ्या, जर ऊन असेल तर उन्हामध्ये एक दिवस तरी कडकडीत हे वाळवून घ्यायचे आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता आपण पापड तळून पाहतोय. तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. फार कडकडीत नाही किंवा फार अगदी कोमट असं नाही, तर चांगलं गरम असं तेल झालं की मग पापड घालायचा. बघा काय मस्त पांढरा शुभ्र असा आपला हा पापड तयार झाला आहे. जर अगदीच तेल कोमट असेल ना तर मात्र हा पापड इतका चांगला फुलला जात नाही, त्यामुळे बऱ्यापैकी गरम तेल असेल की मगच पापड तळायला घालायचा. बघा काय छान पांढरे शुभ्र आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत आणि जरा सुद्धा या पापडाला अजिबात कुठेही तेल नाहीये. इतके छान खुसखुशीत तयार होणारे हे पापड तुम्हाला कसे वाटले, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. या उन्हाळ्यामध्ये हे पापड जरूर बनवा, कारण याला जरा सुद्धा उन्हाची गरज लागत नाही. घरच्या पंख्याच्या हवेमध्येच हे पापड अगदी आरामात वाळतात आणि वर्षभर टिकतात सुद्धा. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.